ਰਾਹੁਕੇ ਤੂੰ ਮੰਗਲ ਰਾਹੁਕੇ ਤੂੰ ਮੰਗਲ ਰਾਹੁਕੇ ਤੂੰ ਮੰਗਲ ਓ ਰਾਹੁਕੇ ਤੂੰ ਮੰਗਲ ਰਾਹੁਕੇ ਤੂੰ ਮੰਗਲ उलटे पडतापेय चालत राज्याचे भविष्य अभज कन्या राजांची पाहिली पात्रिक पाहिली सर्व रेमीट पांडून भविष्यावर विचार करू बघत जे दिसले तेच सांगितले या तुमचे काय आता काय चुकले कन्या हा आला कन्या रागेंचा विवाह होय कोणाशी आपल्याला काय होण चांगले शा मनुष्य असेल तो भला थेट व्हाईट काय ते बोला व्हाईट काय नाही सगळे किती छान मस्त मस्त कोणाशी कुणाशी सरकार कुमरावंशी का कुठल्या देशाचा राजा महाराजा

राज करण्याचे भविष्य आणि भविष्य हे असले दरिद्रीड्या तुरुंगात नेऊन डावून द्या <laughs> <खरा। laughs> <गुणा। laughs> पकडा त्याला <laughs> अरे, <पक्ड़ा द्या। laughs> अरे। राजकन्याला डांबून ठेवे अशा एखाद्या ठिकाणी नवीन जे ते तिसला कुणी न भेटेल परक्या पुलाचे नख न दिसेल <laughs> राज कन्याला बोलोगे कन्या रास आहे

असं हेडी मी अल्पत्या कलपत्या यो म्हणजे अलबतराव कलबतराव झुप झुप झोय दर्यावरती कसला अलबतराव म्हणा साधा अलबत्या शिकून साहेब समोर जखमीच झाला ना पण मला सैन्यातलं बाहेर काढलं आता माझ्यापाशी काही म्हणजे काही सुद्धा नाही खिशात एक दमडी नाही की कोटाच अंदाजा पण नाही हा आणि तेवढी आकडी आहे माझ्याजवळ पण या आकडीचं या जंगलात काय बर करावं तेच कळत नाही हा इथे काही चूल असती ना तर मी ती पेटवली असती ही अशी हा मस्तपैकी शेकोटी झाली असती माझी आणि ह्या चुलीवर मी गरम गरम भाकऱ्या भाजल्या असत्या भाकरी बरोबर लोण्याचा गोळा असता तर लोण्याचा गोळा मला जाम आवडतो लोण्याचा गोळा ए तुम्हा सगळ्यांना आवडतो की नाही लोण्याचा गोळा वाव सेम जॉय आणि त्यांना नाही आवडत त्यांना लोण्याच्या गोळ्या बरोबर आंबड गोड कैरीच लोणच तिखट मिरची आणि तो मिरचीचा खेचा खाऊन ज्या काही घामाच्या धारा वाहिल्या असत्या चूल विचली माझी ओ आय मिस्टेक मॅपरे केवढा काळो खालायचे आजची रात्री इकडे टाळायला लागणार होते है? हवा खाऊ दुसरा काय पर्याय आपल्याकडे काय करत आहे कोण आहे कोणी धक्का दिला मला अरे छा भाकरीचा आभार कसे मानावे हेच कळत नाही मला आय यो चला भाकरी खाऊया हा तर पांढरा उंदीर मामा उंदीर मामा तुझी आई भाकरी ना मग हे नांदीर मामा उंदीर मामा घाबरला हा तर मला घाबरला अरे पण वडाचा झाडा मागे लापलास का कोण आहे वडाच झाड करबंदी उंदीर मामाची घाबरगुंडी ए उंदीर मामा घाबरला ए मी घाबरला नाही ए उंदीर मामा बोलला मी तू खरंच घाबरला रे हं मुलीच घाबरलो नाही मी अरे बाप मग आपल्या दोघांची दोस्ती झाली

मामाची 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 अरे ओ, नाचून नाचून दामला असणार बिचार झोप आली असणार त्याला मी पण इथे झोपून जातो येस काही मस्त जागा To to it. ah. Yes, I got it, man. You. नाव आहे चिंची काळ काय बरोबर आले कि वाचक आहे काय झोपायचं नाव आहे गुप्तधनाची नकाशा ऐकल्या हो बरोबर मी गुप्तधनाचा आता पाहते नकाशा गुप्तधनाचा गेला कुठं गेला कुठं हे काय लागला त्याला ईश उबडाचा डोळा आंबट झाला तिला कुठं गेला कुठं गेला हे काय लागला मेल मेल्या कुठे गेला वळवळ करायला हा वळवळ तर तो जीप काढतोय काय बघतो रे चाल तिथे मेळ्याचा वळवळ कर कुठं गेला कुठं गेला आ सापडला हो ना कशा गुप्त घनाचा आता बघूया याच्यामध्ये काय लिहिलंय ते डोळे ते इतके अजून झालेत म्हणून काय सांगू तुम्हाला काही दिसेल तर शपथ त्यात हा काळो कसा दा पण जड मला मेलीला काळो खटपट दिसला नाही तर चेटकी फायदा तो काय आता मंत्र म्हणते आणि छानसा उडळ पाळते हो काय बाई तो उडळाचा मंत्र औसे काय तुला लागेल डाग अरे मेल्या चंद्रा थोडा उजेड तरी पाड थोडा उजडतरी पाडला बाई उज येत आता भाऊयाला कशात काय लिहिलं ते बाराच्या पश्चिमेला वाटेच्या बाईला पार कुठे इथं पाया बाराच्या पश्चिमेला पाय वडिला मैलाचा दगड वडाचा जुनं खोल खोन हा चिका असेल चला बाई जसं काही सापडला बाई आता पण धुस कशी दू बाई कर मदत करते या शिपायाची मदत घेते घेते आणि बोलूया हॅलो वन टू थ्री माहिती कुठं अगो बाई मेल्याने डास मारलाय दास नाही काही तां गोड आहे माझा बाळाला मस्त नाव ना करू ठिट्टी मग माझ्या माळ्यासाठी डब्याला गेली चीज केल्याच पाहिजे पोटात ते जंत झालेत त्या किती बरोबर सांगता मी गरीब बिचारी फाटाय मला जरा मदत करतोस का आजी बाई मी तुला काय मदत माझ्याकडे करुकी कवडी सुद्धा सुद्धा पण माझ्या म्हातारीची मदत केलीस तर तुझं घर सोन्या रुपयानं भरून दिलं हो असं म्हणते हा मग आता मदत करतो आत आतमध्ये उतरायचं तळाला जायचं आतमध्ये कि नाही गुप्त धनाचा आहे तो समावर घेऊन आपण अर्ध अर्ध वाटून घेऊ चोरी नाही फुप्त धन्याला मिळत की नाही ते त्यातच होतं असं म्हणते

कुत्रे बापरे आज कुत्र्यांचं काय करायचं जायचं कायच नाही करायचं घाबरलो घाबरायचं नाही घाबरे घाबरला गमत गे ठीक आहे गोई हा माझा पन्नास वर्षापूर्वीचा न सुगंधित मोजा आजही सुगंध दरवाज अगं भाई ए काय नाही झालं काही नाही झालं काही नाही झालं आले रुम एस आणि त्या कुकऱ्या समोर अंतरायच अंतरायच आणि काय म्हणायचं काय म्हणायचं राजा माझ्या लाडक्या ते थोड्या दिडक्या काय म्हणायचं राजा माझ्या लाडक्या ते थोड्या दिडक्या ते मी जिंकलो ए काही नाही झालो काही झालो काही झालं सांगायची राहून आतमध्ये कोपऱ्यात एक आगपेठी आगपेटी माझ्याकडे मला ती आगपेटी होती माझ्या आजीनं ती आगपेटी माझ्या आजीची शेवटची आठवण आहे ती आगपेटी मला आणून बाळा आजबाई तुझी आगपेठी मी आणून देतो अलम ते अखलमत्या आता कमी अखलमत्या Simpul dah gila, gila bayi gila! Simpul dah gila, bayi bihushan, kita kau bayi bihushan, kita kau bayi bihushan, kita kau bayi